तर खाण्याबद्दल एक गोष्ट, अ, मी खूप खवय्ये आहे.
खादाड?
मी अ, खादाड आहे. हो, माझे खाण्यावर प्रेम आहे. तर चित्रीकरणाच्या दरम्यान मी ते टाळते, पण ब्रेकच्या वेळी मात्र मी अन्नावर तुटून पडते. पण प्राण्यांवर सुद्धा माझे प्रेम आहे.
ओ, म्हणून तू त्यांना खाऊन टाकतेस.
पण मी जेव्हा एखादी घटना पाहते, जेव्हा कोणीतरी
नाही, लोक म्हणतात मला माझं जेवण आवडतं, तर तुझं प्राण्यांवर प्रेम आहे म्हणून तू त्यांचा समावेश जेवणात करतेस काय?
नाही, मी खूप वेळा प्रयत्न करून पाहिला, म्हणजे की मी मांसाहार करणं थांबवलं पाहिजे. मी तो प्रयत्न पण करून पाहिला आणि मी मांसाहारापासून एक आठवडा दूर राहिले होते. पण ज्या क्षणी मी इतर कोणाला मांसाहारी पदार्थ खाताना पाहते, तेव्हा मी म्हणते नक्की पुढच्या महिन्यापासून थांबवेन. यातून बाहेर कसं पडावं हे मला समजत नाहीये. अगदी माझ्या घरात पण दोन पाळीव प्राणी आहेत. तर मांसाहार आणि शाकाहारी जेवण या सर्व गोष्टीविषयी काय बोलावं ते मला समजत नाही सद्गुरू.
तू आता तुझ्या पाळलेल्या प्राण्यांना कधी खाऊन टाकणार आहेस?
ती तर माझ्या मुलांसारखी आहेत.
सगळे असंच म्हणतात. मी तर काही लोकांना कोंबड्यांशी प्रेमाने बोलताना पाहिलंय आणि पुढच्याच आठवड्यात ते त्यांना खाऊन टाकतात.
तुम्ही शाकाहारी आहात का मांसाहारी?
मी मानवतावादी आहे.
मानवतावादी.
हे पहा, आज वनस्पतीसुद्धा इतर कोणत्याही प्राण्याइतक्याच संवेदनशील आहेत हे दाखवणारे पुरेसे पुरावे उपलब्ध आहेत. त्यामुळे तुम्ही वनस्पती खा किंवा प्राणी किंवा आणखी काही, ती सुद्धा हिंसाच आहे. एवढंच की ते किंचाळत नाहीत. ते किंचाळतात, पण तुम्हाला त्या किंकाळ्या ऐकू येत नाहीत. ते किंचाळतात हे सिद्ध करणारे पुरेसे पुरावे उपलब्ध आहेत. याचं परीक्षण केलं गेलंय. समजा एखादा प्राणी आला झाडांच्या समूहामध्ये, असं समजूयात की इथे एक हजार किंवा दहा हजार झाडं आहेत आणि समजा की एक हत्ती आला आणि त्यांनी झाडांची पानं खायला सुरुवात केली. ताबडतोब हे झाड त्याच्या भोवतीच्या प्रजातीतल्या सगळ्या झाडांना संदेश देईल की त्याला कोणीतरी खाऊन टाकताय. ते हत्तीला ओळखू शकेल का नाही हे मला माहीत नाही, पण त्याला असं खाऊन टाकलं जातंय आणि काही मिनिटातच जर हत्ती तिथल्या दुसऱ्या झाडांकडे गेला तर सर्व झाडं त्यांच्या पानात एक विशिष्ट प्रकारचं विष आपल्यात स्त्रावतात. हत्ती जेव्हा ते खायचा प्रयत्न करतो तेव्हा त्याला त्या पानांची चव कडवट लागेल आणि ती विषारी पण असतील.
तर त्यांच्यामध्ये तेवढी संवेदनशीलता असते. म्हणून तुम्ही एखादी भाजी किंवा फळ तोडत असाल किंवा एखादा प्राणी कापून खात असाल, सर्व काही क्रूर आणि हिंसकच आहे. तसं करताना जितकं आपल्याला गरजेचं आहे आणि आवश्यक त्या संवेदनशीलतेनंच करायला हवं. तू ही खादाड असल्याची कल्पना सोडून द्यायला हवीस. आपण सर्वांनी अन्न खाल्लंच पाहिजे, नाहीतर तो ह्याच्यासाठी क्रूर ठरेल. पण अन्नासोबत आपली ओळख बांधणं हे योग्य नाही, कारण तसं केल्याने आपण आपले लाड पुरवतो, फक्त आपले पोषण करत नाही. आपलं पोषण करायचा आपल्याला हक्क आहे. एक जीवन म्हणून आपल्याला आपलं पोषण करण्याचा अधिकार आहे, कारण या जगात अन्न साखळी अशाच प्रकारची आहे. पण इतर कोणाचा जीव घेण्याचा आपल्याला अधिकार नाही. केवळ आपल्या आनंदासाठी आपण तसं अजिबात करू शकत नाही. या जीवनाचं पोषण करण्याचा आपल्याला संपूर्ण अधिकार आहे, पण इतरांचा जीव घेऊन त्याचा आनंद लुटण्याचा आपल्याला अधिकार नाही. म्हणून स्वतःला खादाड असं म्हणू नको, कारण अन्न हे तुमची ओळख कधीही बनू नये. अस्तित्वासाठी, पोषणासाठी त्या क्षणी जे खायला लागेल ते आपण खाऊ.
Thank you, Sadhguru.